हिंमत असेल तर नितेश राणेंवर कारवाई करा, सुषमा अंधारे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची मुक्त जनसंवाद यात्रा भिवंडी लोकसभा क्षेत्रात सुरू आहे. या ठिकाणी मार्गदर्शन करताना बोलताना सुषमा अंधारे यांनी उपमुख्यमंत्री फडणवीसांना आव्हान दिलंय. सुषमा अंधारे म्हणाल्या की गृहमंत्र्यांचे नाव घेऊन सागर बंगल्यावर बाप राहतो असे बोलतो, त्यांचा बाप कणकवलीत राहतो हे मला ठाऊक आहे, पण सागर बंगल्यावर हे विचार करण्यासारखं आहे अशी टीका त्यांनी केली. पोलीस व्हिडिओ बनवून बायकांना दाखवतील, हे गृह खात्याच्या खाकी वर्दीचा अपमान आहे. त्याविरोधात एकही पोलीस अधिकारी गुन्हा दाखल करत नाहीत. गृह खात्याचे पालक म्हणून किमान devendrafadnavis यांनी नितेश राणेंविरोधात तक्रार दाखल केली पाहिजे. फडणवीसांना त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर पोलिसांचा अपमान करणाऱ्या नितेश राणे यांच्या विरोधात कारवाई करा असं सुषमा अंधारे म्हणालेले
सत्ताधाऱ्यांचाच एक आमदार, हे आता आमचा बारका बारका भाचा, तो जाहीरपणे बोलतो, तो जाहीरपणे सांगतोय की काय गुंडागर्दी करायची ती करा रे, सागर बंगल्यावर आपला बाप बसलाय. गृहमंत्र्यांच्या नावाने सरळ सरळ धमकी दिली जाते, गृहमंत्र्यांचे नाव घेऊन सरळ सरळ दहशत पसरवली जाते. पालक म्हणून किमान देवेंद्र फडणवीसांनी तरी स्वतःहून इनिशिएट करून नितेश राणेच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करायला हवी, FIR व्हायला हवी, पण ती होत नाही.
आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.